इंदापूर विधानसभा मतदारसंघातील अजित पवारांचे कट्टर विरोधक हर्षवर्धन पाटील यांच्या प्रचार सभेत शुक्रवारी श्रीनिवास पवार सामील झाले होते. यावेळी सभेतून बोलताना श्रीनिवास पवार यांनी अजित पवारांना जोरदार हल्ला चढवला. अजित पवारांना सगळेच त्यांच्या हाताखालचे लागतात, त्याला धमकी द्यायची सवय आहे, पण त्याच्या धमकीला घाबरू नका, असे आवाहन श्रीनिवास पवारांनी इंदापूरमध्ये केलं. इंदापूर विधानसभा मतदारसंघात अजित पवारांनी दत्तात्रय भरणे तर sharad pawar यांनी भाजपमधून rashtrawadi असलेल्या हर्षवर्धन पाटील यांना उमेदवारी दिली. हर्षवर्धन पाटील हे अजित पवारांचे कट्टर विरोधक आहेत. याच कट्टर विरोधकाच्या प्रचारात शुक्रवारी श्रीनिवास पवारांनी अजित पवारांना खडेबोल सुनावले. श्रीनिवास पवार यावेळेस म्हणाले, अजित पवारांनी साहेबांना सोडले ते मला आवडले नाही, तसेच सुप्रियाला पाडण्यासाठी तू प्रयत्न करतोय हे मला पटलं नाही, असे श्रीनिवास पवार यांनी सांगितलं. तसेच मी राजकारणात कधी देणार नाही तर साहेबांना साथ द्यायला येणार असल्याचं देखील श्रीनिवास पवार यांनी सांगितलं. तसेच बारामतीच्या विकासावर बोलताना श्रीनिवास पवारांनी अजितदादांना लक्ष्य केलं. खरंच बारामतीचा विकास लोकांनी नीट पाहायला पाहिजे असं म्हणत त्यांनी बारामतीत ST stand आहे पण ST चांगल्या नाहीत असे म्हणत अजितदादांच्या बारामतीच्या विकासाच्या मुद्द्यावर प्रश्न उपस्थित केला. तसेच दादाला सगळे त्याच्या हाताखालचे लागतात, त्याला धमकी द्यायची सवय आहे, त्याला तुम्ही घाबरू नका असे श्रीनिवास पवार यांनी सांगितलं. जनतेने आता निर्णय घेतलाय, 84 वयाच्या योद्ध्याला साथ द्यायची, यावेळी सरकार बदलून दाखवायचं, त्यानंतर साहेब दिल्लीला जातील आणि दिल्लीसुद्धा गडबड करतील. तसेच हे सरकार शेतकरी विरोधी आहे, त्याला दणका दिल्याशिवाय ते राहणार नाहीत असे श्रीनिवास पवार यांनी म्हटलं. तसेच दादा सांगायचे साहेबांचा नाद करू नका आणि दादांनी साहेबांचा नाद केला, पण आता जो बाण सुटलाय तो परत येणार नाही, परत एक होणे नाही असे म्हणत sharad pawar आणि ajit pawar एकत्र येण्याची चर्चा श्रीनिवास पवार यांनी फेटाळून लावली. दादांनी रोहित दादाची नक्कल केली, 5 महिन्यानंतर दादांना तीच वेळ आली आणि दादाची नक्कल साहेबांनी केली. वेळ बदलायला वेळ लागत नाही. सुप्रियाची नक्कल केली, आपल्या छोट्या बहिणीची नक्कल केली. आता दादा फोन करतायत, कसा आहेस तू, बरा आहेस का तू, येऊन भेट, कुठल्याही माणसाला कमी समजू नका असा इशारा देखील श्रीनिवास पवार यांनी अजितदादांना दिला आहे.